वधू आपल्या गावाला, रत्नो गावाला बघितलं? मनी ए मनी मनी तू पोटाशी आहे का? आजी गेले शेतावरती, आता आईला फोन केलेला, आई गेले खाली आमच्या वयालीमध्ये. तिला वाटलं मी थोडं लेट येईन, तिला माहीत नव्हतं एवढं लवकर येईन. तर आई येते खालनं. वधूला चांगला इथे लप, वधू लप लप पाठी लप, डॉक्टर दाखव इकडे पाठी लप. इथं आले की तू हे दाखव हा रस्तो, इथं इथं आले की दाखव. अजून पाठी, अजून पाठी, हां बस बस बस. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज मी चाललेलो आहे गावी. तुम्हाला बोललेलो काही दिवसानंतर मी गावी जाणार आहे, तर बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला गावाकडचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी आमच्याकडे ती गाडी येते पनवेलला, जी मुंबई सेंट्रल उत्तंबर गाडी आहे. खूप जुनी गाडी आहे ती. आणि पूर्वी आमच्या गावी जायचं झालं तर आम्हाला त्याच गाडीचा ऑप्शन होता. आजूबाजूची बरीच मंडळी त्याच गाडीने जायची. मुंबई सेंट्रलला सकाळी साडेचार पाच वाजता आम्हाला पोचायला लागायचं. तेव्हा आम्ही काळबादेवीला वगैरे राहायचो. आणि आत्ता फायनली चाललो आहे पनवेलवरून. तर माझ्यासोबत कोण आहे इकडे बघा, गोली की पोली येतोय आणि सुट्टी आहे दोन दिवस त्याला.
हम्म.
आजीला सरप्राईज द्यायला येतोय ना.
हम्म. अचानक त्याचा प्लॅन झाला की मला पण मला पण जायचंय गावी.
अचानक प्लॅन झालाय. मी तिकीट काढले, माझ्या एकट्याचीच काढले.
हा.
काल प्रज्ञूचा असा अचानक ठरलं की मी येतोय आणि वर्षा म्हटली नेणार का, तर मग म्हटलं चला जा, सुट्टी तर आहे तर चला आता निघतोय मी घरात ना.
हम्म. सुट्टी आहे दोन दिवस, जाऊ दे. हम्म.
म्हटले पावणे सहा पहिले पनवेल स्टँडला पोचूया.
कालपासून एवढी तयारी सांगितल्यापासून ना, आज सहा वाजल्यापासून बॅग भरतोय, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत.
काल संध्याकाळपासून हां एक्साइटमेंट जास्त आहे.
एवढी त्याची आवड आहे गावाला जायची.
हा बद ना,
मला काम आवडतं.
काम आवडतं. <laughs> बॅग भरतोय कालपासून नुसता.
कालपासून काम करायला आवडतंय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बॅगा जास्त नाहीत, ही एक पाठीवरची बॅग घेतले, प्रज्ञूच्या कपड्यांची नाही, फटाके उरलेले एवढे घेतलेत ना दिवाळीतले, विचारू नका.
दिवाळीतले.
चलो
पोचल्यावर फोन कर.
हां चल बाय. खुश. प्रज्ञूने खास त्याची सेपरेट बॅग घेतली बघा. पाठी दाखव कशी केली बॅग, त्यानेच भरली आहे कालपासून, खाऊ वगैरे भरलं काय काय. चला फायनली रिक्षा पण मिळाले. थंड थंड गार वार आहे ना, थंडी पडले. पनवेल एस टी स्टँडच्या परिसरात सकाळचं वातावरण बघा, स्टँडचं कसं असतं. आता गाड्या हळूहळू येतील सगळ्या गावी जाणाऱ्या. सकाळच्या आणि रात्रीच्या गाड्या खूप सुटतात. प्रज्ञू असा माझ्यासोबत बसने सकाळच्या वेळेस पहिल्यांदाच चालला आहे. गारठा पडला एकदम. पण ही गाडी बरी पडते आम्हाला, टायमात पोचवते, कारण तिकडून गाडी टायमात सुटायची असते ना, हीच गाडी रिटर्न असते तिकडून गावावरून. फायनली आपली गाडी आली बघा इकडे, मुंबई सेंट्रल केळशी. गाडी बहुतेक फुल असणार आहे. दोन नंबर सीट, कंडक्टरच्या बाजूची सीट दाखवत होते, पण गाडी तशी फुलच असते. सकाळच्या वेळेस माणगावला जाणारी, कोलाडला जाणारी, पेणला जाणारी मंडळी असतात. गाडी चालली पण आपली. Bye bye Panvel.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उजडलं ना आपण निघता निघता गाडी बघ उजडलं एकदम. बरं नंतर कव्हर करतात नंतर, जरी गाडी लेट असेल तरी. बधू प्रवासाचा आनंद घेत घेत जाणार आहे गावी. गाडी आमची पेणला थांबले हायवेच्या बाजूला.
इथं आलं परत.
पदुडी प्रज्ञूला झोप येत होती ना, प्रज्ञूचे तिकीट काढले, हाफ तिकीट एकशे सत्तेचाळीस रुपये पनवेल ते चिंचघर.
झोपलं परत.
आम्ही चिंचघरला उतरणार, तिथून आम्हाला गाडीने जायचं आहे. तर सकाळच्या वेळेसचा नजारा मस्त आहे. इकडे मिलन हॉटेल आहे पॅलेस, तिथे थांबले. चल जरा चहा पिऊया, ये.
लगेच म्हणला
लगेच आला मग, गरम गरम रेडी असतो. घे
टाका मला.
घे थोडं खा, परत भूक लागेल तुला, मध्ये भेटणार नाही कुठे काय. थोडं खा.
हाय ना खाऊ.
खाऊ खाणार आहेस?
हा
येताना बॅगेत खाऊ आणलंय. गरम गरम एकदम सांबर चटणी, इडली चटणी, सांबार सांबार एकदम कुरकुरीत आहे ना, क्रंची सॉफ्ट आहे एकदम ना, मस्त आहे. गावाला जाताना मस्त असा नाश्ता करून जाऊया आता.
हा
पुढे गाडी कुठे थांबते काय माहिती, टोळमार्गे झाली गाडी. पण आता एस टी गाड्या आहेत ना, अशा प्रायव्हेट हॉटेलला थांबतात, त्यांना आता परवानगी दिली इकडे. थंडी वाजते, महाग घाल ना टोपरा असा. स्वेटर घातला म्हणून जास्त वाटत नाही, नाहीतरी बी खूप वाटले असते. शांत आहे, मस्त नाश्ता झालाय. आता गरमागरम चहा पिऊया. मी तर घरी चहाच नव्हतं पिलं, पदूच प्यायला फक्त.
तुम्ही पण पिया.
अर्धी पिशील ना? पी पटापट, आपल्या गाडी सुटेल नाही ते बघ.
अर्धी पी.
चला आम्ही आता बसतोय गाडीमध्ये. टॉयलेटला जाऊन आलो.
माझे फ्रेंड बोलणार.
काय बोलणार फ्रेंड तुझे? फ्रेंड कोण नाही गावाला तुझे आता, आपणच दोघं फ्रेंड. चांगलं आहे हॉटेल, टेस्ट चांगले होते आणि फ्रेश होतं. ड्रायव्हर आले वाटतं, आता गाडी कुठे थांबणार नाही. चला आता गावी मस्त धमाल करूया. आपण पोचतोय मानगावला, साडेनऊ वाजलेत. काकडी पेरू मिक्स. ठीक आहे पदू, आम्हाला सीट बाजूला मिळाले आता. रत्नूला आता कम्फर्टेबल बसायला मिळेल तिथे ना. मानगावला गाडी थांबली इकडे.
देऊ वडापाव देऊ दादा.
नको नको,
वडापाव पाणी. चला आल्याची वडी घ्या, आल्याची वडी घ्या.
इकडे आलं की अलिबाग घ्यायचं. चला आता पुढचा प्रवास एकदम मस्त कम्फर्टेबल होणार आहे. गाडी पूर्ण खाली झाली, मंडणगडला तर जाईल गाडी थांबेल. ही गाडी टोळमार्गे जाते. आपण पुढे जाऊन लोणारीच्या इथून राईट नाही मारत. काय काय गाड्या जी बोरवली बोरथड वगैरे गाडी आहे ना, ते तिकडून जाते, वेळाच गाडी वगैरे. परंतु ही गाडी टोळमार्गे जाणार. साडेनऊ आणि चला निघाली गाडी. मानगावचा नजारा, डेपोचं मस्त खाली कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. अशी गाडी टाकली पाहिजे ना आपल्याकडे.
हम्म, पेरू गोड आहे. आपल्या गावचा फाटा चाललाय टोळ फाटा. टोळ फाट्यावरून राईट घेतला की आपल्या मुंबई गोवा हायवे आपण सोडतो.
अरे
आता या ब्रिजच्या इथून खालून राईट, इथून बरोबर आमचं गाव डॉट साठ किलोमीटर आहे. वाव,
पोचायला आलेला.
सापे गाव, सापे. काय नजारा आहे त्याचा. रस्ता वळणा वळणाचा आहे आणि पूर्ण जंगल. दाभोळ हे आहे रायगडमधील दाभोळ, दाभोळ गाव. आंबेतचा पूल, सावित्री नदी. वाव, भारी वाटतं एकदम. झोप जरा तू आता. नाही झोप. रस्त्याचं काम चालू आहे, जोरात काम चालू आहे एकदम. शेनाळ्याची उतरणारी मंडळी. सुंदर गाव आहे पण. पण तू सारखं सारखं विचारते आपल्या गाव कधी येते, गाव कधी येते. झोप नाही तिथं. चला आपलं गावात येईल लवकर. मंडणगडला गाडी पोहोचते आपल्या आता. वाजलेत पावणे अकरा. टायमात अंतर कव्हर केलंय, म्हणजे टायमात गाडी पोहोचणार आहे. सव्वा अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचेल गाडी आपल्या चिंचघरला. मंडणगड बाजारपेठ आणि हा किल्ला मंडणगडचा आपला मंडणगड बस स्थानक, आपल्या गावचा स्टँड आला. आता इथून बरोबर अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे आम्हाला गावाला जायला. खाली जाऊन या, परत गाडी बहुतेक भरली. मंडणगड स्टँडमधली गर्दी कमी आहे ना. नॉर्मली ह्या गाडीला परत चढणारी मंडळी खूप असतात. आईचा फोन येतोय पण ते लागत नाही परत कॉल करता तर. गावाला रेंज जाते येते सारखे. वर्षाने सांगितलं तसं, काल पण सांगितलं येणार आहे मी आज, पण प्रज्ञ ते माहीत नाही आईला. कसं वीस रुपयाला हे केळी आजीला केळी दे ना अर्धा डझन, थोडी कच्चीवाली द्या.
पानं घेतो ना आजीला. चला पण तुझं आपली गाडी सोडेल नाही तर. आणि इथे उतरलो ना की प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, आपली सीट जाते, म्हणजे ब- दुसरे कोणतरी बसतात. दहा मिनटं गाडी थांबले इकडे. मेन ही मुंबई आगाराची गाडी आहे. म्हणजे काय काय गाड्या ह्या मंडणगड आगारातून सुरू झाल्यात, पण ही गाडी खूप जुनी गाडी आहे ना, मुंबई आगारातनं ही सुटते गाडी, तिथून सगळी कंट्रोल होते. त्यामुळे ही गाडी शक्यतो करून टायमात असते. सकाळी पाच वाजता सुटते, बारा सव्वा बाराला केळशीत पोचते, बारापर्यंत पोचते, नंतर परत तिथून रिटर्न होते, थांबत नाही, लगेच रिटर्न होते. परत अकरा वाजता एक सुटते मुंबईतनं गाडी, मुंबई सेंटरहून केळशी आडेसाठी. रात्री दहा वाजता सुटते. ह्या तीन गाड्या फिक्स पहिल्यापासून आहेत आणि ह्या गाड्यांनी बऱ्याच जणांनी प्रवास केला असेल. आता तर प्रायव्हेट गाड्या गावोगावी झाल्या आहेत, पूर्वी तर गाड्या नव्हत्या. ह्याच गाड्या असायच्या ज्या मधली मंडळी जी गावातली फाटे वेगवेगळे सुटतात मेन रस्त्यापासून, ह्या गाड्यांचा उपयोग करायचे. बाराही महिने ही गाडी फुल असते कधी म्हणावं तेव्हा. आता ऑफ सीझनला थोडी कमी आहे, परंतु एरवी कधीही गाडी फुल असते, कारण खूप रिस्पॉन्स आहे गाडीला आणि खूप अगोदरपासूनची गाडी आहे. तर कोणाकोणाच्या आठवणी आहेत ह्या केळशी गाडीच्या. छान वाटतं प्रवास करताना. आम्ही खूप वेळा ह्या गाडीने प्रवास केलेला आहे बाबांसोबत वगैरे. मुंबईत जाता येताना आमच्या तेव्हा गावी प्रायव्हेट गाड्या सुटायच्याच नाही, एस टीचाच पर्याय होता तेव्हा. लहानपणी सगळ्या आठवणी आहेत. आता ही नवीन पिढी एस टीने प्रवास करताना किती जरी प्रायव्हेट गाड्या आल्या, आपण प्रत्येकाच्या गाड्या झाल्या प्रत्येकाच्या, परंतु एस टीतनं प्रवास करायचा फील वेगळाच असतो तो. जे एस टी प्रेमी आहेत त्यांना माहिती आहे, एस टीने खूप प्रवास केलेत आपण. तुला आवडतं एस टीने प्रवास करायला? आता हा इकडून आमचा गावचा रस्ता लागला. बाजारात आलेली मंडळी असतात कामानिमित्त, तहसीलदारला वगैरे. हा छोटा रस्ता आहे, पुढे जरा चांगला आहे ना. आणि रस्त्यावरची दुकानं पण नंतर कमी होणार, म्हणजे हटवणार आहेत. मोठा रस्ता बनला आहे ना आता, कॉन्क्रीट, हे सगळं मोठा होईल रस्ता नंतर. देवाऱ्याला देवारे. काय मग कुठं बाजाराला, बाजाराला की काय? चला, आमच्या गावाला भेटले राजाबाई. चला गाडी गेली आम्हाला सोडून आणि आम्ही आलो चिंचघरला. फायनली उतरलोय चिंचघरला. इथून आपल्याला गाडी करून जायचं आहे. हो गाडीवाले या लवकर, आम्हाला थांबायला आता खूप वेळ नाही. ती एक बॅग, ती एक बॅग. पदूला उतरता उतरता झोप येत होती ना भरपूर. हां या गाडी पण आपल्यासाठी तयारच आहे. म्हणजे आम्हाला कधी कधी गाडी ते नसते, भाड्याला गेली असते शेवऱ्यातली गाडी. अगं ह्यात गाडी जायचं आपल्याला आता. तुला वाटलं कुठे जायचं आहे? चला आता इथून आम्हाला आमचा गावचा रस्ता, कारण आमच्या गावात एस टी जात नाही. इथून आमच्या गाव एक पाच सहा किलोमीटर आहे आतला रस्ता.
पदू आपल्या गावाला, रत्नो गावाला बघितलं. थोडा प्रवास जास्त वाटला त्याला, कारण दिवसाचा आला ना. सध्या कडवी लावायचं टायमिंग. फायनली पोचलो आम्ही आमच्या गावी, आंबवली गावी. उलटी झाली रत्नूला, गाडी लागली इकडे. चिंचगर तो उलटा बसला होता ना, तर चिंचगरच्या इकडे थोडंसं त्याला बोललो सरळ बस, उलटी झाली मग थोडी. चला आई,
तिला घेऊन आला.
हो ए आजीला हाक मार बाबू.
ओळखीची नाही.
ओळखीची नाही तुझ्या. असा कसा असा कसा राहतं राहतं.
राहतो.
पदूला घरी जायचं, पटकन पोचायचं आहे. आजीला माहितीच नसेल. कडवी लावली बघा इकडे. झोडमळ झाले, भात सुकवून दळा न्यायचा. आई घरी नाही वाटतं, टाळा आहे. कुठे गेली? शेतावर गेली की काय? अरे घरीच कोण नाही. आजी कुठे गेली? सव्वा बारा झालेत. मनी, ए मनी, मनी तू पोटाशी आहे का? मनी आमची नुसती पिल्ल्याच काढत असते सारखे सारखे. किती पिल्ल्या काढते. आजी गेली शेतावरती, आता आईला फोन केलेला, आई गेले खाली आमच्या वयालीमध्ये. तिला वाटलं मी थोडं लेट येईन, तिला माहीत नव्हतं एवढं लवकर येईन. तर आई येते खालनं, दहा टाकेत पावला टाकीत येते. पदूला चांगला इथे लप, पदू लप लप पाठी लप, डॉक्टर दाखव इकडे पाठी लप. इथं आले की तू हे दाखव हा आलास तू इथं, इथं आले की दाखव. अजून पाठी, अजून पाठी, हा बस बस बस. आईचं रिॲक्शन बघायचं आहे. नॉर्मली आई चावी ठेवून जाते, पण यावेळेस चावी घेऊन गेलेली. तुला माहित नाही दुपारच्या येणार तो?
अरे मला नाही ना फोन लागला तो कोण नाही उठली.
हा
मग बोला आता काय अगं अगं माय माझा बाप कधी आला हा काय रे सांगशील हा? अरे एवढा गडी मना भिवो याला हा? काय रे सांगणार मला फोन नाही लागला बाबू हा? काय सांगू आणि फोन माझा आला तो मला भिवो.
तुला माहिती होतं येणार आहे तो?
नाही बाबू मला मम्मीच पण नाही बोलली. मम्मीचा फोन लावला होता.
हा काय बोलले तुला?
हा?
काय बोलली? घरी आहे झोपलाय.
अं, मी पण बाबू तर का तो झोपलाय उठला नाही. मला उठला नाही तर का नाही हा?
सरप्राईज बोलतो ते आजी.
कोण गं तो माझ्या दिवाळीचा सरप्राईज द्यायला म्हणा.
हम्म सरप्राईज सरप्राईज.
कसं पोरगा आला ह्या.
चला चला बघ आतमध्ये. हा बघ आपला घर, मोठा मोठा घर. फायनली पोचलोय, सुखरूप पोचलोय. वाजले सव्वा बारा बरोबर. दुपारी जेवायच्या टायमाला मी पोचतो या टायमाला. ही गाडी बरी पडते सकाळी, एकदम आणते टायमात आणते एकदम डॉट. पाया पडलास? बापाच्या पाया पड.
चिचघरच्या खाली इथं आल्यावरती गाडीत ब- उलटा बसला ना तो, उलटी झाली मग त्याला.
हा हा
याला बोलले एक दिवस काढा होईल, तरी पाठी लागला तो.
ड्रेस केली आणले त्यांना ते
देव दिवाळीला आला तो.
देव दिवाळी करायला भाऊ.
हम्म फटाकडे आणले पूर्ण, हे बॅग भरून फटाकडे आहेत. दात पडलं त्याचं बघ,
बघू द्या, बघू बघू दात. अरे आलं का? कसं दात पडलं सगळं?
दोन दोन दात तुटले.
अरे हा खालचं अग आता बाबू मोठं येते हा. हे आलाय वाटतं का काय?
दात पडले त्याचे.
हा एक आलाय पेते बाबू.
मग कामं काय झाली आता काय बाकी आहेत काय?
काम आता काय झाली, आता काय लोकांना आता काय कोण खडसुळा काढतील, अं, काय कवाल तोडतील, फाटी फोडतील.
कवाल तोडते आता, फाटी पडते. मग आपला भात काय जास्त होता का कमी?
कुठं अंदा काय डुकराने अंदा दमवलं. आता कच्या वर्षाला डुकरा येत नाही, त्यांना डुकरा त्या वया तिकडं आले, ताटल्या नेल्या, काय डराम नेलं, वाजवून वाजवून शंकरा रात्री दहा दहा साडे दहाला जायचा हो तिकडं कालोखातनं बॅटऱ्या घेऊन तिकडं डुऱ्याच्या पर्याकडं, बोंडीच्या टेपाकनं तिकडं आपल्या खाली त्या जेटीकडं तिकडं खाली.
रात्रीचे किती वाजता जायचं? हां, काळोखात ना थांबत नाही माणसात नसते ही कधी पण, नाही अजिबात नाही.
ही ही नाही जास्त, ही टुनटुन ही नाही, ही आता नाही दिसत.
एकदम हा नुसती पळांग काढत असते.
पळायला
कडक कडक चाय. अरे पपईवरचे पपई काढल्या वाटतं, बरेच पपई झालेले, पिकले असतील होते. माकडाने खाल्ले ना ते बघ खाली पडला. गावचे सगळे असं परिसर बघितलं ना एकदम मनाला शांती मिळते. तर तरी येते किती पण चाय प्या, पण ह्या गावच्या चायची सर नाही. ओटीवरती बसून निवांत.
गरम बोला बोल.
नंदाई सरप्राईज देऊन टाकले आज.
<laughs> दिवाळीची सरप्राईज दिलं तर म्हणलं आजी चावी, मी मला काय माहिती चावी ते ठेवता ना मग
सरप्राईज हा हा फायदा झाला ना.
हा वाटतंय ना दादा.
वाडीकडे आता चालला ना.
हो.
म्हणलं आजी मी माल्यावर गेला असता ना, माल्यावर
आई कामं झाली सर्व?
कुठे भात आणि वारा तुमच्या गावी अजून वारा नाही.
काय बोलतो, खेकडी वेकडी बघितली ते? हो, जबरदस्त खेकडी भेटली पण,
मग ते आणला
अरे शेतात.
जबल भेटली ना.
शेतात बाय ते करून
पण ते आता तेव्हा भाता आपल्याला म्हणून भेटले, आता नाही भेटणार. आईने जेवण रेडी करून ठेवलेलं. जेवणामध्ये काय आहे, गोडा मसाला मला आवडतो, आई बनवते ती गोडा मसाला खायला, असं सेपरेट मीठ घालून एक नंबर लागतं. इकडे वाटाण्याचं असं सुकी केले, पापड भाकरी, आणि आता आई वांगा फ्रेश काढणार आहे आणि त्याचा भरलेला असा चिरून मसाला घालून ते तळून देणार आहे. हा बघा गोडा मसाला.
गोळा मसाला.
आईने गरम गरम मस्त वांगा असा तव्यात कुरकुरीत करून दिले, म्हणजे एकदम पण कुरकुरीत नाही, वरून असं झालं आहे, आतमध्ये नरम आहे, फ्रेश असं भाजून भारी लागतं, मला खूप आवडतं. डाळ आहे, प्रज्ञूला पण वाटतं. प्रज्ञू दुपारची वेळ आहे, आम्ही निवांत बसलो आहे, रिलॅक्स झालो आहे. गावाला आल्यानंतर मस्त वाटतं. प्रज्ञू कसं वाटतं गावाला आल्यानंतर? छान ना? सो आम्ही एक दिवस अजून दोन दिवस थांबणार आहोत, नंतर निघायचा. सुट्टी आहे प्रज्ञूला दोन दिवस, शनिवार रविवार. तर छान असा मस्तपैकी गावाला जरा रिलॅक्स होऊ. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रवास दाखवला आहे. प्रज्ञू आल्यानंतर थोडासा दमला, जेवून थोडंसं झोपलो आणि मस्त आता उठलो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला गावाकडचे दोन तीन दिवस काही व्हिडिओ येतील, जास्त शूट नाही करणार मी, म्हणजे आमचं मी आई न्यायला आलो आहे, तर घरातली काही कामं आहेत ती उरकून नक्कीच निघायचं आम्हाला. तर बघूया, तुम्हाला व्हिडिओ येतील पुढचे. स्टे ट्यून, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.
bye.